कुख्यात गुंड nilesh ghaiwal आणि त्याचा भाऊ सचिन घायवळ ही दोन नावं काही दिवसांपासून राज्यात चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यांच्याविषयी रोज नवनवीन खुलासे होत आहेत, त्यांचे कारनामे समोर येत आहेत. त्यांच्याशी कनेक्शन असल्याच्या आरोप प्रत्यारोपांवरून सत्ताधारी, विरोधी, आमदार, सरकारमधील काही मंत्री ते थेट मुख्यमंत्री अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. पण आता सरकारकडून दोन्ही भावांच्या मुसक्या आवळण्याचे प्रयत्न चालू आहेत. nilesh ghaiwal विदेशात पळून गेल्यामुळे आता त्याच्या विरोधात थेट इंटरपोलकडून ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. घायवळ आता इंटरनॅशनल क्रिमिनलच्या यादीत आलाय. इंटरपोल नेमकी भानगड काय आहे? त्यांच्याकडून जारी करण्यात येणाऱ्या सात रंगांच्या नोटिसा कोणत्या असतात? त्या प्रत्येक नोटिसीचा उद्देश काय असतो? nilesh ghaiwal विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केल्यामुळे काय होऊ शकतं? त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. मंडळी, या सगळ्या प्रकरणाची सुरुवात कुठून झाली ते थोडक्यात पाहूयात. सतरा सप्टेंबरला रात्री पावणे बाराच्या दरम्यान पुण्यातील कोथरूड परिसरातील मुठेश्वर चौकात एक घटना घडली. या घटनेतील तक्रारदार व्यक्ती आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत बसला होता. तेव्हा घायवळ टोळीतील काही गुंड तिथून दुचाकीवर जात होते. त्यांना जाण्यासाठी रस्ता न दिल्याच्या किरकोळ कारणावरून तिथं भांडण झालं. त्यात घायवळ टोळीने तक्रारदार व्यक्तीला मारहाण केली. एकाने तर आपल्या पिस्तुलातून गोळीबार केला. त्यानंतर काही वेळाने घायवळ टोळीतील याच गुंडांनी सागर कॉलनी परिसरातील एका व्यक्तीवर कोयत्याने वार केला आणि आम्ही या भागाचे भाई आहोत असं म्हणून दहशत माजवली. यावरून विरोधी पक्ष आक्रमक झाला. राजकीय वातावरण पेटलं. पोलिसांनी nilesh ghaiwal सह त्याच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई केली. पण पोलिसांना चकवा देत nilesh ghaiwal बनावट पासपोर्टचा आधार घेऊन विदेशात पळून गेला. तो london मार्गे स्वित्झर्लंडला गेला असून तिथे नव्वद दिवसांच्या व्हिसावर आहे अशाही बातम्या माध्यमांमध्ये आल्या. बनावट पासपोर्टसाठी मदत करणारा त्याचा आका कोण यावरूनही बरीच चर्चा झाली. आरोप प्रत्यारोप झाले. नंतर त्याचा भाऊ सराईत गुन्हेगार सचिन घायवळला शस्त्र परवाना दिल्याप्रकरणी अर्थात शिफारस केल्याप्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची मोठी पंचायत झाली. विरोधकांनी थेट त्यांचा राजीनामा मागितला. अजूनही या दोन भावांवरून राजकीय वातावरण तापलेलंच आहे. अशातच nilesh ghaiwalला भारतात आणण्यासाठी Pune पोलिसांनी मोठं पाऊल उचललंय. भारत सरकारच्या माध्यमातून त्यांनी थेट इंटरपोलकडे मदत मागितली आहे, ज्याद्वारे इंटरपोलकडून आता nilesh ghaiwal विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. तर आता इंटरपोल म्हणजे काय? तर इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन म्हणजेच आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना, जी एकोणावीसशे तेवीस मध्ये स्थापन झाली आणि तिचं मुख्यालय आहे फ्रान्समधील लिओन येथे. इंटरपोलचं मुख्य उद्दिष्ट असतं जगभरातील पोलीस दलांमध्ये समन्वय साधून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी रोखणं आणि त्यांचा तपास करणं. इंटरपोल गुन्हेगारांना थेट अटक करत नाही, तर फक्त माहिती आणि विविध देशांमधील पोलीस यंत्रणांशी समन्वय साधण्याचं काम करते. सध्या इंटरपोलमध्ये एकशे शहाण्णव देश सदस्य असून त्यात भारताचाही समावेश आहे.
भारतात इंटरपोलचं कामकाज सीबीआय मार्फत चालतं. इंटरपोल कोणत्याही देशाच्या सरकारशी अधीन नसते, तर ती स्वतंत्र आणि तटस्थपणे काम करते. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांचा शोध, नोटीस सिस्टीम, डेटाबेस, प्रशिक्षण आणि सहकार्य ही इंटरपोलची प्रमुख कार्य. इंटरपोलकडे गरजेनुसार सात रंगांच्या नोटिसेस जारी करू शकतात. त्यातील पहिली आणि गंभीर नोटीस आहे रेड कॉर्नर नोटीस, ज्याद्वारे एखाद्या फरार गुन्हेगाराला अटक करून संबंधित देशात त्यांचं प्रत्यार्पण केलं जातं. इथे इंटरपोल स्वतः अटक करत नाही, तर त्यांनी जारी केलेल्या रेड कॉर्नर नोटीसच्या आधारावर संबंधित देशातील स्थानिक पोलीस गुन्हेगाराला अटक करतात. ही नोटीस गंभीर गुन्ह्यांशी संबंधित व्यक्तींसाठी जारी केली जाते, जसं की खून, दहशतवाद, फसवणूक इत्यादी. त्यानंतर दुसरी नोटीस आहे ब्ल्यू कॉर्नर नोटीस. हीच नोटीस nilesh ghaiwalच्या विरोधात जारी करण्यात आली आहे. या नोटीसनुसार एखाद्या फरार व्यक्तीची ओळख, तिचा सध्याचा ठाव ठिकाणा आणि ती कोणत्या गुन्हेगारी कारवायांमध्ये गुंतलेली आहे याबद्दलची सगळी माहिती गोळा केली जाते. यामध्ये इंटरपोलचे सदस्य असलेले सगळे एकशे शहाण्णव देश तात्काळ सक्रिय होतात. nilesh ghaiwal जगात कोणत्याही देशात लपून बसलेला असला तरी तो कुठेही दिसला तर त्या देशातील स्थानिक पोलिसांना लागलीच ही माहिती इंटरपोल आणि भारताला कळवणे बंधनकारक असते. थोडक्यात काय, तर ब्ल्यू कॉर्नर नोटीसद्वारे संबंधित गुन्हेगाराला आंतरराष्ट्रीय स्तरावर वॉच लिस्टवर टाकलं जातं. तिसरी नोटीस असते ग्रीन कॉर्नर नोटीस. ही नोटीस संभाव्य गुन्हेगारी धोक्यांबाबत इशारा देते. एखादी व्यक्ती वारंवार गुन्हे करत असेल किंवा भविष्यात गुन्हा करू शकेल असा संशय असेल तर ग्रीन कॉर्नर नोटीस जारी केली जाते. चौथी नोटीस असते येलो कॉर्नर नोटीस. यानुसार हरवलेल्या किंवा बेपत्ता व्यक्तीचा शोध घेतला जातो. ओळख लपवणाऱ्या व्यक्तींसाठी देखील ही नोटीस वापरली जाते. पाचवी नोटीस आहे ब्लॅक कॉर्नर नोटीस. अज्ञात मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी ही नोटीस जारी केली जाते. इंटरपोल कडून जारी करण्यात येणारी ऑरेंज कॉर्नर नोटीस ही सहावी नोटीस आहे. या नोटीसीचा उद्देश असतो सर्व सदस्य देशांना संभाव्य धोक्यांबाबत इशारा देणे, जसं की दहशतवादी हल्ले, स्फोटके किंवा मग बेकायदा शस्त्र. इंटरपोल कडून जारी करण्यात येणारी सातवी नोटीस असते पर्पल कॉर्नर नोटीस. या नोटीसीच्या माध्यमातून गुन्हेगारी कृत्यांबाबत माहिती मागवली जाते किंवा दिली जाते. अर्थात गुन्हेगारांची कार्यपद्धती, त्यांनी वापरलेली उपकरणे किंवा लपवलेल्या वस्तूंविषयी माहिती शेअर करण्यासाठी ही नोटीस वापरली जाते. अशा या सात रंगाच्या नोटिसा इंटरपोल जारी करतं. त्याचा फायदा आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्यासाठी होतो. भारत सरकारने nilesh ghaiwalला देशात आणण्यासाठी इंटरपोलकडे ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी करण्याचा पाठपुरावा केला होता. ती जारी देखील करण्यात आली, पण त्याऐवजी रेड कॉर्नर नोटिसासाठी प्रयत्न केले असते तर घायवळ अजून जास्त घायाळ झाला असता आणि लवकर भारतात आला असता, असं आता बोललं जात आहे. कारण nilesh ghaiwalवर गंभीर गुन्हे दाखल आहेत.
तो एक सराईत गुन्हेगार आहे. घायवळ टोळीचा म्होरक्या आहे. विविध पोलीस ठाण्यात त्याच्यावर तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत, ज्यात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणे, मारामारी, दहशत पसरवणे याचा समावेश होतो. सर्वात चर्चित गुन्हा म्हणजे दोन हजार दहा मध्ये दत्तवाडी येथे विरोधी टोळीतील गुंड सचिन कुडले याची फिल्मी स्टाईल हत्या झाली होती, ज्यात nilesh ghaiwalवर मकोका अंतर्गत कारवाई झाली होती. या प्रकरणात दोन हजार चौदा मध्ये त्याला अटक झाली, पण दोन हजार एकोणावीस मध्ये तो निर्दोष सुटला. मूळचा नगर जिल्ह्यातील जामखेडचा रहिवासी असणारा घायवळ शिक्षणात चांगली कामगिरी करत होता. मात्र एम कॉम झालेलं असूनही तो गुन्हेगारीकडे वळला आणि आपली गँग तयार केली. Pune, नगर, बीड, धाराशिव हे जिल्हे त्याचं प्रमुख टार्गेट होतं. यासाठी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या ताकदीचा त्याने फायदा घेतला आणि प्रचंड मोठं असं आपलं गुन्हेगारीचं साम्राज्य उभं केलं. पण आता त्याला कायमस्वरूपी गजाआड करण्याची वेळ आल्याचं बोललं जात आहे. nilesh ghaiwal आणि त्याच्या गँगचं काउंटडाऊन खरंच सुरू झालंय का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.